नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मद्यधुंद टेम्पो चालकाने आठ जणांना चिरडले, एक जागीच ठार तर इतर जखमी. वाड्याकडून नेहरोळीच्या दिशेने येणाऱ्या एका टेम्पोने वाहनांसह पादचाऱ्यांना धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला तर 7 जण गंभीर जखमी झाल्याची दुर्दैवी घटना वाडा भिवंडी या महामार्गावर घडली आहे. टेम्पो चालक हा मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्याची माहिती समोर येत आहे. सदर वाहन चालकाने कोकण किनारा येथे एका बाईकला, शिरीषपाडा येथे दोघांना, नेहरोळ येथे तिघांना असं उडवले असून चालकाचा पाठलाग करून नेहरोळ येथे पकडण्यात तरुणांना यश आले आहे. घटनास्थळी पोलीस तात्काळ पोहोचून अधिक माहिती घेत आहेत, तर जिजाऊ संघटनेची ॲम्ब्युलन्स त्वरित उपलब्ध झाल्याने जखमींना वाडा येथील दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं आहे. इंडिया न्यूज 28साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे.